नमस्कार, मी Vijaya Waman. मराठी माणूस हा बलात्कारी आहे हे विधान काँग्रेस प्रवक्त्यानं केलंय आणि आपली पातळी सोडली. कदाचित यामुळेच काँग्रेस देशात बदनाम आहे. काँग्रेसचा माजी खासदार आणि प्रवक्ता आलोक शर्मा यांच्या तोंडून काँग्रेस महाराष्ट्रातील मराठी माणसाबद्दल काय विचार करतंय हे समोर आलंय. देश महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांनी व्यथित असताना या काँग्रेसी प्रवक्त्यानं आता आपल्या अकलेचे तारे तोडत मराठी माणूस हा बलात्कारी असतो अशी टिप्पणी केली आहे. स्वातंत्र्य काळापासून महाराष्ट्राला दुय्यम वागणूक देणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहरा हा पुन्हा समोर आलाय का, असा प्रश्न निर्माण झालाय. काँग्रेसी गुलाम असलेल्या नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण या इतर नेत्यांनी साधा या मुद्द्याचा निषेधही नोंदवला नाही. इतकंच नाही तर मराठी माणसाच्याच बेसवरती ज्यांचं राजकारण आहे असे उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार कुणीही काही बोलत नाहीये. म्हणजे मराठी माणसांचेच मतं घेऊन त्यांचाच अपमान हे राजकीय पुढारी कसे होऊ देत आहेत? मराठी माणूस हे सर्व पाहतोय आणि येत्या काळामध्ये या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका सुद्धा आता विरोधातील नेते मंडळी आणि ग्रामस्थांमधून दिसून येते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आताच कुठे काही दिवस झालेत की काँग्रेसला थोडेफार सुगीचे दिवस यायला लागले, तेच काँग्रेस पुन्हा आपली पातळी सोडतंय. मुळात काँग्रेसला महाराष्ट्रातून मागच्या वेळी फक्त एक खासदार हाताशी आला. यावेळी लोकांना वाटलं आता हे सुधारले असतील म्हणून एकचे तेरा केले, परंतु पुढे जाऊन पुन्हा आपण म्हणतोच ना, जातीचं बेणं जातीवरच जातं, अगदी तशाच प्रकारचं हे सुरू आहे का? मराठी माणूस हा बलात्कारी आहे असं वक्तव्य काँग्रेस प्रवक्त्यानं करणं आणि त्यावरती महाराष्ट्रातील काँग्रेसी नेत्यांनी मूग गिळून गप्प बसणं हा कुठला न्याय? जोपर्यंत यावरती पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले यांसारखे नेते बोलत नाही तोपर्यंत तरी मराठा माणसांच्या, मराठी माणसांच्या डोक्यातून यांचा राग जाणार नाही एवढं स्पष्ट आहे. एकंदरीत जर देश पातळीवरचं चित्र बघितलं तर ते आता बदलत चाललंय. होणाऱ्या हिंसा, होणारे अत्याचार, महिलांवर वाढलेले अत्याचार या सगळ्या घटना हा एखाद्या सरकारचा किंवा विरोधी पक्षाचा मुद्दा मुळात नसतोच, परंतु घडलेल्या घटनेचा निषेध करणं, त्यासाठी आवाज उठवणं आणि पीडितांना न्याय मिळवून देण्याचं काम सरकार आणि विरोधी पक्ष असं दोघांचंही असतं. परंतु या ठिकाणी मात्र काँग्रेस बोलताना पातळी सोडून बोलत आहे आणि यावरती आता नेमकं काँग्रेसचे नेते काय ऍक्शन घेतायत, या प्रवक्त्याची हकालपट्टी करतायत का आणि काँग्रेसचे नेते नेमकी काय भूमिका घेतायत हे पाहण्यासारखं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.